भारताच्या कारवाईत पाकिस्तानच्या अकरा सैनिकांचा खात्मा. ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्तानचा अखेर कबुलीनामा. आर्मीचे सहा आणि एअरफोर्सच्या पाच जवानांचा समावेश. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक, तीन दहशतवाद्यांचा खात्मा. पहलगाममधील दहशतवाद्यांचा शोध सुरूच. दहशतवाद्यांवर वीस लाखांचं बक्षीस जाहीर. पंतप्रधान मोदी आदमपूर एअर बेसवर पंतप्रधान मोदींचा जवानांसोबत संवाद. संरक्षण मंत्र्यांच्या घरी महत्त्वाची बैठक. तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख बैठकीला उपस्थित. ऑपरेशन सिंदूर आणि पाकवरील कारवाईनंतर आढावा. मंत्री उदय सामंतांनी घेतली राज ठाकरेंची भेट. चहा प्यायला आलो होतो, राजकीय चर्चा नाही, सामंतांची माहिती. मुंबई ठाकरे गटाला धक्का. तेजस्वी घोसाळकरांनी दिला राजीनामा. अंतर्गत गटबाजीला कंटाळून निर्णय.